तिथं आमची सकाळ झाली आहे.
हम्म.
एवढी थंडी लागते, खूपच थंडी आहे गणेश का. तर गणेश आणि बाबा ब्रश
हम्म?
देऊ तो ब्रश. असं कोणी ब्रश केलेलं. ते कपडे धुते, तिला बोलले चला, येत नाही, आम्ही चाललोय आता. कुठे चाललोय ते गणेशाला सरप्राईज आणि तुम्हाला पण.
गणेशकाला सरप्राईज.
तुम्ही जर पूर्ण ब्लॉग बघितला तर तुम्हाला समजेल आम्ही कुठे चाललोय. हा गणेश का हाय करा. ए आगावच आहे, इकडे बघ.
बघ बघ बघ
काय
ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
मी फोटो काढते.
आमच्या दोघांचं आमच्या दोघांचं.
भागो का भागो. मी मुद्दामून नाटक करता, कॅमेरा ऑन केलं. काय गणेश का?
अरे ये
ए चला ना, किती टाइमपास करताय. गाडी चावी नाही घेतली आणि गेले. गाडी कशी चालवणार? फ्रीजच्या येते बघ मागे.
बाय.
चावी दे. खूप दिवसापासून गणेशकाला जायचं होतं तिथे. फायनली आज तो दिवस आलेला आहे. तेव्हा गणेशाची मस्ती मागे. कुठे चाललोय आपण?
मला खापायचे.
तिला सरप्राईज. किती टाइम लागतो? काय काय
तिथे तिथे आलेस आलेस.
आलेस? आलेस म्हणजे काय? क्या देखो
डाऊन
काय
डाऊन.
काऊ? दहा चार झालेत आम्हाला इथेच.
पाणी
दहा वाजून चार मिनिटं झालेत. चला पटकन. गणेश काय बघितलं कशी नाटकी करते ती? काय बोलते?
पाणी.
चिक्कूवाडी. चिक्कूवाडी कुठे आहे?
ए चिकूवाडी कुठं? चिकूच्या वाडीला कुठं जायचं आपल्याला? गणेशला सरप्राईज आहे आज. पण चिकूच्या वाडीला काय आहे?
हा गणेश का काय असं
चालेल एटीएम मध्ये कॅश काढायला. Hello everyone, good morning. तर आम्ही चाललो आज टिकूची निवाडीला, रिसॉर्टला, गणेशकाला घेऊन. आणि गणेशकाला माहित नाही आणि इथे वाजले साडे दहा. आता इथून किती टाइम लागणार आहे जायला मला माहित नाही. डॉगी कपडे नाही घालत, डॉगीला कपडे नसतात. बघू जा डॉगीला बोल, तुझे कपडे दे मग डॉगीला दे ग. का बोलते शी डॉगी गंदू आहे, डॉगीने कपडे नाही घातले.
हा त्यावेळी कपडे नाही आणले? मग कपडे आणते आधी मोठे मोठे.
आणि आम्ही पोहोचलेलो आहोत.
आम्ही चिकूची वाडी आलोय.
ए कबूतर, वा,
अरे हेल्मेटला मी हे आणला आज. हा लॉकर आहे ना, लॉकर असणार लॉकर.
हा कुठे आलो? टिकूची वाडी. <laughs> चल
नाही आता बाजूला केलाय ना.
काय बघू.
चला या.
हे बघ अनिष्का, हे बघ.
काय तिकडे काम तिकडे
झाले तिकीट काढून, गणेशकाला फ्री आहे.
लॉकर. चला चला चला.
अजून चालू नाही झालं की काय?
हा
चालू नाही झालं की काय अजून?
चालू झालं. चले सरप्राईज.
पूर्ण पिकनिक ट्रिप आहे हे, पिकनिक पॉइंट आहे.
हा अरे इथं कसं आहे ते ग्रुप वाला जर असेल बॅग वर ठेवायला इथं.
अच्छा, अरे बघा स्कूलची पण आहेत वाटतं त्याच्यात.
झोपत आहे इथं.
ए हे पडशील.
दे गॉगल दे, गॉगल दे,
झोपायला आलात काय ते? झोपायचे पैसे दिलात?
दे गॉगल दे. ठेवू तर लावतेस अशी हातामध्ये.
लाज लाय तर उभी राहावी, फोटो काढते. काढ फोटो. अरे मस्त येणार फोटो.
फोटो नंतर काढ, सर्व बॅग वर ठेवू ना.
कोण आहे? देव पाय. हा, शिवशंकर. चला चला.
कुठे आहे काउंटर? लॉकर. गणिष्का डान्स चालू झाला गणिष्काचा. पहिले सर्व फिरून घ्यायचंय, त्याच्यानंतर आम्ही पाण्यात जाणार आहोत. एकदा पाण्यात गेलं की बाहेर येणार नाही गणिष्का लवकर. सायकलमध्ये बसायचंय पण गणिष्काला अलाउड नाहीये.
पण हिला ही पाहिजे ना, हिला ही बसेल एकटी नको.
अरे तुम्ही जा पहिले,
अरे ते अरे दोन जण लागतात.
कोणतरी भेटल.
नका आपण जाऊ दुसरीकडे. चल, तिला एकटीला नको बाहेर सोडायला.
चल.
कोण सोबत असतं तर बरं असतं. आपण दुसऱ्या गाडीमध्ये बसू असं.
कॅन्सल केलं सायकलचं, कारण गणिष्काला अलाउड नव्हतं. गणिष्का बोलत मी एकटी बसते पण नको. आणि त्या सायकलसाठी दोघं जण पाहिजे सायकल चालवायला. आम्ही दोघं जण गेलो, गणिष्काला कोण बघणार? सो आम्ही पुढे आलो मग, ज्याच्यामध्ये आम्ही तिघ जण बसू शकतो अशा ठिकाणी. एवढंच ना, खरंच यार लवकर यायला पाहिजे होतं. माहित नाही सहा वाजेपर्यंत होणार आहे की नाही. ए हिला बोट मध्ये बसायचं होतं गणिष्काला, पण चालवायची आपणच. कुठे जायचं तुम्हाला माहिती आहे का तरी?
काय
तिकडे पण आणि पहिलं कुठे जायचं?
कुठे बघा.
पहिलं बा- लहान मुलांच्या जाऊ.
चल गणेश, असं रडायचं नाही, मग तुला घरी पाठवू आम्ही. हा, उगाचच जा. Go, let's go, let's go Ganishka baby. Slow आहे का ना गई? तिला एक साईडला बसवली, एक बरोबर बसली का?
नंतर सर सर. ए, मी पण बसू का रे? बसू दे ना रे.
काय
बसू ना रे.
पकडा.
Bye bye. नंतर पिंक साहेब. लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर.
मज्जा येते.
मजा येते, मजा येते.
हाय,
बाय.
कितना रहेगा ये? दो. हाय. ए, असं बघू नको, पुढे बघ. हाय हाय.
हाय. आली झाले संपले, चला या या. अरे
हे बंदच असतं का?
फिश.
फिश
फिश.
फिश नाही ते डायनासॉर, डायनासॉर आहे, डायनासॉर.
ते त्यामध्ये बसायचं. डायनासोर नाही तो.
तिथं वरती लिहिले बघा.
हा, डायनासोर ते आहे. बसायचं.
स्लो रहेगा ना ये? कितना राउंड रहेगा? कितना?
एक मिनिट, दोन मिनिट बस. ए, मे बी भेटू. नाही नाही, पुढे
ते तुम्ही लहान आहात का?
भेटणे दे ना भाई. नाही नाही हमारे बस पाठी, बस पाठी. ठीक आहे.
हा, Bye bye.
Bye bye. Wow,
असं आहे काय?
हे असे आहे, वर खाली, वर खाली.
वर खाली खाली आली गणिष्का, आता वरती जाणार.
हे वरती परत, म्हणजे परत वरती.
वाव,
Bye bye.
खाली.
आले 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 आले, पकडली.
वरती नको.
खाली. खाली.
तुला आवडलं? आवडलं इकडं?
हा
पाणी.
हा पाणी आहे. पिणे का पाणी. <laughs> काहीतरी बडबडते ही पोरी, काहीतरी बडबडते ही.